आणि त्यामुळे आपल्याला पाय दुखण्याचा किंवा मुंग्या येण्याचा हा त्रास होत असतो.
रेकॉर्डिंग करते थोडं.
आत्ता आपण बसलेल्या स्थितीमध्ये आहे. पायांचे स्नायू आहेत, ज्या शिरा आहेत त्या जास्तीत जास्त शिथिल करण्याचा प्रयत्न करायचे. म्हणजे असलेला ताण आहे तो पूर्ण निघून जायला मदत होईल. कारण आत्ता सध्याच्या स्थितीमध्ये दोन्ही पाय हे कार्यहीन आहेत, कुठल्याही प्रकारचं कार्य करत नाहीयेत. त्यामुळे जास्तीत जास्त ढिले सोडा, त्यावर असलेला ताण प्रत्येक वेळेस काढून टाका. मग मनगट शिथिल करा, ढिल्ली सोडा. दोन्ही हातांचे अंगठे, तर्जनी, मध्यमा, अनामिका, करंगळी आणि पूर्ण तळहात शिथिल. लक्ष आपल्या चेहऱ्यावरती केंद्रित करायचे. सर्वात प्रथम दोन्ही दातांचे जबडे आणि जबड्यांमध्ये अडकलेली जीभ आहे ती ढिली सोडा. जिभेवर सुद्धा ताण असतो. टाळ्याचे स्नायू शिथिल करा. हनवटी, खालचा आणि वरचा ओठ, डावी आणि उजवी नाकपुडी शिथिल. दोन्ही गाल, दोन्ही कान, दोन्ही डोळे, डोळ्यांची बुबुळं, पापण्या, भुवया आणि पूर्ण कपाळ शिथिल. केसांची मुळं आणि टाळूचे स्नायू ढिल्ले सोडा. ज्या ठिकाणी आपलं सहस्त्रार चक्र आहे ते टाळूचे स्नायू पूर्णपणे शिथिल. कपाळाच्या पाठीमाग ब्रह्मरंध्राची पाठीमागची बाजू आहे, तिथले केसांची मुळं पूर्णपणे शिथिल करा, ताणविरहित करा. केसांच्या मुळावर सुद्धा ताण असतो. शरीरातील प्रत्येक स्नायू, प्रत्येक पेशी ताणविरहित. जितकं शरीर शिथिल तितकंच मन शांत, आणि ज्यावेळी मन शांत असेल त्यावेळी श्वासाची गती आहे ती आपोआपच खूप संत व्हायला मदत होतीये. ज्यावेळी श्वासाची गती संत असेल तर आपोआपच आपल्या हृदयाला कार्य हे थोडं कमी करावं लागणार आहे, कारण पंपिंग थोडं कमी करावं लागेल. तर अनपेक्षितपणे आपण हृदयाच्या कार्याला थोडी विश्रांती देतोय आणि मग हृदयाचं कार्य त्यानंतर वाढायला सुरुवात होतीये किंवा कार्यक्षमता वाढायला सुरुवात होतीये. आपण ज्यावेळी खूप फास्ट काम करतो किंवा इतर काही गडबडीच्या गोष्टी करत असतो, उदाहरणार्थ पळालो तरी श्वासाची गतीही वाढलेली असते, त्यावेळी हृदयाला पंपिंग हे जास्त करावं लागतं. परंतु आत्ता आपण ध्यानाच्या स्थितीमध्ये, ओंकाराच्या स्थितीमध्ये किंवा आत्ता आपण शिथिली करतोय या स्थितीमध्ये शरीर खूप शिथिल आणि संत सुरू आहे. श्वासाची गती आहे ती संत सुरू आहे आणि श्वासाची गती संत असल्यामुळं आपोआपच हृदयाला पंपिंग हे कमी करावं लागते.
त्यामुळे हृदयाला काही अंशाने आपल्याला विश्रांती मिळत आहे. तर आयुर्मान वाढायला खूप छान मदत होणार आहे. संपूर्ण शरीर शिथिल झालेलं आहे, मनही खूप शांत झाले आणि श्वासही संथ सुरू आहे. आता करणार आहोत आपण श्वसन ध्यान, म्हणजे आणखी मनाची एकाग्रता वाढीस लागेल. 27 अंकापासून उलट्या क्रमाने 1 अंकापर्यंत आपल्याला मोजत यायचे. 2 मिनिट कुठल्याही सूचना नाहीयेत, आपलं आपण काउंटिंग करायचंय. तितकं लक्ष आणखीन एकाग्र होईल.